गणित दिलेलं बघा, झुलन गोस्वामी ही तिच्या करिअरच्या अठराव्या इनिंगमध्ये एकशे दोन धावा काढते आणि त्यामुळे तिची धावांची सरासरी पाचने वाढते. तर अठराव्या इनिंग नंतरची तिची सरासरी किती? आता मी तुम्हाला इथे तीन पद्धती सांगणार आहेत. दोन आहेत आपल्या शॉर्ट ट्रिक्स आणि एक आहे जी कन्सेप्च्युअल मेथड आहे. ती कन्सेप्च्युअल म्हणण्यापेक्षा तिला असं समजू शकता तुम्ही की आपण जे ओल्ड मेथड वापरतोय ती पद्धत आहे. ठीक आहे, तर तुम्हाला जी पद्धत योग्य वाटेल ती पद्धत वापरू शकता. तर पहिली पद्धत बघा, पहिला पद्धत, ठीक आहे. काय झालेलं आहे, एकशे दोन धावा काढते. तुम्हाला कधी किती नंतरची विचारलेली आहे, अठराव्या इनिंग नंतरची विचारलेली आहे. तर पहिली पद्धत, तुम्हाला जर समजा अठराव्या नंतरची विचारली तर काय करायचं, एकशे दोन धावा काढल्या अठराव्या इनिंगमध्ये, ठीक आहे, एकशे दोन धावा काढल्या. आता पाचने सरासरी वाढली आहे, पाचने सरासरी वाढली आहे, मग काय करायचं, सतरा धावा, सतरा इनिंगमध्ये प्रत्येकाचे पाच गुण, पाच मार्क वाढवायचे, हे जे किती होईल पंच्याऐंशी. आता हे वाढलेले आहेत, हे वाढलेले आहेत म्हणून याला वजा करा, किती येणार आहे सतरा. हे कधी येणार आहे, क-, कशासाठी येणार आहे, या दोघांची वजाबाकी केल्यानंतर इथे किती येतील पाच आणि हातचा इथे येईल आणि हा सतरा होईल. हा किती इनिंग नंतरची आहे, ही सतरा इनिंग नंतरची आहे, सॉरी अठराव्या इनिंग, अठराव्या इनिंग नंतरची सरासरी आहे. ह्याच्या जागी जर त्यांनी सतराव्या इनिंगची जर त्यांनी सरासरी विचारली असती तर आपण काय केलं असतं, हे एकशे दोन धावा काढलेल्या आहेत आणि सतराव्या इनिंग आणि अठराव्या इनिंगमध्ये काय फरक आहे की सतरा अठरा असेल तर एक कमी घ्यायचा, सतरा असेल तर अठरा घ्यायचा, अठरा गुणीला हे जे सरासरी वाढलेले हे पाच म्हणजे एकंदरीत नव्वद ह्याच्यामधनं मायनस केले तर हे बारा असले असते. कशासाठी, तर सतरासाठी. बघा ऑप्शनमध्ये इथे सतरा आपल्याला विचारलेलं अठराव्या इनिंग नंतरची सरासरी आणि कुठेच जो ऑप्शन पाहिजे होते तो ऑप्शन नाही आहे, म्हणजे सतरा नाही आहे, म्हणजे ह्याच्यातले प्रत्येक ऑप्शन चुकीचे आहेत. जर ह्याच्यामध्ये सतराव्या इनिंग नंतरचं विचारलं असतं तर बारा हा ऑप्शन मारला असता. ही एक पद्धत झाली. दुसरी पद्धत जी आहे आपण मिक्सचर ॲलिगेशन पद्धत वापरतो. <clears throat> Mixture allegation पद्धतीमध्ये काय करतो की अठराव्या इनिंगमध्ये त्यांनी एकशे दोन धावा काढल्या, म्हणजे सतराव्या इनिंगपर्यंत तिने काहीतरी धावा काढल्या असतील आपल्याला माहिती नाही, पण एक इनिंग अशी खेळली ती म्हणजे अठरावी इनिंग खेळली ज्याच्यामध्ये तिची धावा जेवढ्या काढल्या असतील ती तिची सरासरी असणार आहे. ती किती आहे एकशे दोन. सतरा धावांची सरासरी माहिती नाही, पण काय झालं त्याच्यामुळे धावांची सरासरी पाचने वाढली. म्हणजे जर आधी एक्स असेल सतराव्यापर्यंत जर तिच्या धावांची सरासरी एक्स असेल तर दोन्ही मिळून सतरा प्लस एक अठरा, अठरा एकूण अठरा सामन्यांची सरासरी किती झाली असेल एक्स अधिक पाच. मग इथे आपण काय करत असतो, मिक्सचर ॲलिगेशन पद्धतीमध्ये तिरकस वजाबाकी करत असतो. तर एक्स अधिक पाच वजा एक्स बरोबर येतील पाच. मग हे जे पाच आहे ते कशाला संबंधित आहे, एका मॅचची. मग एकाची किंमत जर पाच केली म्हणजे गुणीला पाच केलं तर सतराची किंमत किती होणार आहे, सतरा गुणीला पाच, मग सतरा पाची पंच्याऐंशी.
आता बघा ह्याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवायची, जर एक्स अधिक पाच खाली फक्त एवढ्यावरती लक्ष कॉन्सन्ट्रेट करायचं, कशावरती, एवढ्यावरती. एक्स अधिक पाच <clears throat> इथे काय आहे, एक्स अधिक पाच, ह्याच्यातून जर वजा पाच केला मी, वजा पाच केला तर उत्तर एक्स येते. मग एका साईडला नेहमी लक्षात ठेवायचं, इथे वजा असेल तर दुसऱ्या साईडला प्लस असतं. समजा इथे प्लस आला असता, एक्स अधिक पाच अधिक पाच असलं असतं तर एक्स अधिक दहा इथे असलं असते, तर आपण इथे अधिक घेतलं असतं, इथे वजा केलं असतं. तर इथे आता काय होत आहे, एक्स अधिक पाच वजा पाच बरोबर एक्स येतोय, म्हणून इकडे वजाचं चिन्ह लावलं तर ह्या साईडला प्लसचं चिन्ह लावायचं आहे. मग एक्स अधिक पाच अधिक पंच्याऐंशी बरोबर तिरकस किती होणार आहे, एकशे दोन. मग एक्स अधिक नव्वद बरोबर किती होईल, एकशे दोन. मग एक्स बरोबर किती होणार आहे, एकशे दोन वजा नव्वद किती झाले, बारा. पण ही बारा कशाची किंमत आली, एक्सची किंमत आली. ऑप्शनमध्ये बारा आहेत, पण ही कशाची सरासरी आहे, तर सतराव्या इनिंग नंतरची सरासरी, आणि आपल्याला विचारलं अठराव्या इनिंग नंतरची सरासरी. तर एक्स अधिक बारा प्लस पाच, बारा प्लस पाच किती आहे, सतरा. म्हणून ह्याचं पण उत्तर काय येणार आहे की ह्याच्यापैकी एकही उत्तर नाही ॲक्च्युली बघायला गेलं तर ऑप्शनमध्ये, पण त्यांनी सतरा हा ऑप्शन दिलेला नाही आहे. ठीक आहे, त्यांनी बारा हे ऑप्शन दिलेलं आहे. ही झाली दुसरी पद्धत. आता तिसरी पद्धत बघूया आपण, काय आहे कन्सेप्टवाली पद्धत, जे ॲक्च्युली आपण बेसिक पद्धत आजपर्यंत वापरत आलेलो आहे. समजूया आपण की सतराव्या इनिंगची सरासरी, म्हणजे एकूण सतराच्या ज्या सतरा इनिंग आहेत त्यांची सरासरी आपण ग्राह्य धरली एक्स. त्याच्यानंतर आता काय झालेलं आहे की अठराव्या इनिंगनंतर तिने काहीतरी धावा काढलेल्या आहेत, पण अठरा इनिंग नंतरची सरासरी पाचने वाढते म्हटल्यावर जर हिची एक्स असेल तर यांची किती होणार आहे, एक्स अधिक पाच सरासरी होणार आहे. काय होणार आहे, सरासरी. मग काय झालं, आपण सरासरी काढतो कशी की जेवढे एकूण संख्या आहेत म्हणजे सगळ्यांची बेरीज, अठरा इनिंगमध्ये जेवढ्या मॅचेस झाल्यात सगळ्यांची बेरीज. मग सतरा इनिंगमध्ये पहिले तुम्हाला काढावं लागेल की किती रन झालेत. मग सतरा गुणिला सतरा इनिंगची सरासरी म्हणजे सतरा एक्स अधिक किती, तर अठराव्या इनिंगची बेरीज एकशे दोन धावा भागीला एकूण मॅचेस म्हणजे एकूण इनिंग झाल्या अठरा. तर हे अठराव्या इनिंगच्या सरासरी किती आहेत, तर एक्स अधिक पाच हे आहे. मग हा इथे अठरा जो आहे तो त्या साईडला पाठवा, तो गुणाकारात जाईल. अठरा एक्स अधिक पाच बरोबर इथे किती येणार आहे, सतरा एक्स अधिक एकशे दोन. किती आलं रे उत्तर इथे, अठरा एक्स अठराने गुणलं एक्सला, इथे अठराने पाचला गुणलं तर इथे येईल नव्वद. सतरा एक्स अधिक एकशे दोन बरोबर हा अठरा सॉरी हा सतरा आपण तिकडे पाठवूया कारण की हा लहान आहे. अठरा एक्स वजा सतरा एक्स इथे प्लसमध्ये आहे तिकडे मायनसमध्ये होईल. इथे पण नव्वद हा प्लसमध्ये आहे तिकडे पाठवला मायनसमध्ये होईल. मग एकशे दोन वजा नव्वद, मग अठरा वजा सतरा फक्त एक्स राहतील, इथे येतील बारा. आता ही बारा जी किंमत आलेली आहे ही कशासाठी आलेली आहे तर ही सतराव्या इनिंग नंतरची आलेली आहे. परत एकदा लक्ष द्या, ही एक्सची किंमत आलेली आहे. मग तुम्हाला अठराव्या नंतरचं विचारलेलं आहे तर इथे किती येईल बारा प्लस पाच म्हणजेच किती उत्तर येणार आहे सतरा उत्तर येणार आहे. आणि एकाही ऑप्शनमध्ये सतरा उत्तर नाही आहे तर हा प्रश्न एकतर रद्द व्हायला पाहिजे नाहीतर ह्याचे ऑप्शन चेंज व्हायला पाहिजे. ठीक आहे, कारण की बारा हे उत्तर सतराव्या इनिंग नंतरचं असणार आहे. जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील मला पाठवायचे असतील तर आपला टेलिग्राम ग्रुपचा क्यू आर कोड आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे, म्हणजे महिन्याला एकोणसाठ रुपयामध्ये तुम्हाला फुल मेंबरशिपवाले व्हिडिओज भेटत आहेत. याच्यामध्ये ऐंशी प्लस व्हिडिओज आहेत आपल्या यूट्यूब चॅनलला. आपला एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. धन्यवाद.